नागपूरमध्ये शांततापूर्ण वातावरण, Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. नागपूरमधील संचारबंदी उठवली, पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांचे निर्देश. दंगलीनंतर लागू केली होती संचारबंदी. मनपा निवडणुकीसाठी मनसेची रणनीती, संदीप देशपांडे मनसेच्या मुंबई शहर अध्यक्षपदी, अमित ठाकरेंकडे शाखा अध्यक्षांची जबाबदारी. Uddhav Thackeray नारायण राणेंना फोन केला नाही, राणेंच्या दाव्यावर संजय राऊतांचं स्पष्टीकरण. भाजपा नेते मृतांचंही राजकारण करत असल्याची टीका. गटशेतीमुळे शेतकऱ्यांमध्ये परिवर्तन होईल, शेतीमध्ये गुंतवणूक करणं आवश्यक, मुख्यमंत्री फडणवीसांचा शेतकऱ्यांना दिलासा. खोक्याच्या समर्थनार्थ आदिवासी समाज आक्रमक, वनविभागानं केलेल्या कारवाईचा निषेध. पुण्यातील बारक्या टोळी गजाआड, शहरातील 6 वेगवेगळे गुन्हे उघडकीस.